बुलढाणा विधानसभा मतदारसंघात बाजी कोण मारणार? मतदारांमध्ये उत्सुकता. राज्यभरात विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम दिनांक 20/11/2024 रोजी शांत झाला असून या मतदारसंघातून जवळपास 13 उमेदवार विविध पक्षांचे मैदानात असताना सुद्धा मुख्य लढत महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्रीताई शेळके व महायुतीचे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार संजय गायकवाड यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे प्रशांत वाघुदे व प्रभावी असलेले बहुजन समाज पक्षाचे विजय काळे यांच्या उमेदवारीमुळे सदर मतदारसंघात चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली. ऐनवेळी बहुजन समाज पक्षाचे विजय काळे यांनी आपल्या प्रचारात कुठलीच तेजी न दाखवल्यामुळे मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला होता. मात्र वंचित बहुजन आघाडीचे युवा उमेदवार प्रशांत वाघुदे यांनी विधानसभा मतदारसंघातील जवळपास बुलढाणा व मोताळा या शहरासह जिल्हा परिषद सर्कल असलेल्या गावांमध्ये सभांचा धडाका लावून त्या ठिकाणी मतदारांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याबाबतचं आवाहन केलं होतं. या दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रशांत वाघुदे यांनी बुलढाणा व मोताळा या ठिकाणी पक्षाचे सर्वोच्च नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभा आयोजित करून मतदारांना आकर्षित करण्यात भरपूर प्रयत्न केला. त्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके यांनी शिवसेना उबाठा पक्षाचे अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेचं आयोजन करून बुलढाणा शहरातील मतदारांमध्ये एक नवा उत्साह निर्माण केला होता. मात्र त्यांना मिळालेल्या उमेदवारीपासून बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अनेक केंद्रीय व राज्यस्तरावरील तसेच स्थानिक पातळीवरील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्री शेळके यांच्या उमेदवारीस विरोध केला होता. मात्र काही तासात वरिष्ठांच्या आदेशानुसार काँग्रेस पक्षाचे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील असलेले सर्व पदाधिकारी जयश्री शेळके यांच्या प्रचाराकरता मनोमन सुरुवात केली. असाच प्रकार महायुतीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार संजय गायकवाड यांच्या उमेदवारी दरम्यान भाजपाचे जिल्हा नेते माजी आमदार विजयराज शिंदे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल करून संजय गायकवाड यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. मात्र संजय गायकवाड यांनी त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचा चिखली विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या विद्यमान आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल करून भारतीय जनता पक्षावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार विजयराज शिंदे यांनी तर चिखली विधानसभा मतदारसंघातून मृत्युंजय गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात अवघ्या बोटावर मोजणे इतक्या उमेदवारांमध्येच लढत होईल असं चित्र निर्माण झालं. या विधानसभा मतदारसंघातून महायुती व महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार तुल्यबळ असून यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रशांत वाघुदे यांची उमेदवारी प्रबळ असल्यामुळे त्यांच्या उमेदवारीचा फायदा व नुकसान कोणत्या उमेदवाराला होतं हे येत्या 23 तारखेच्या निकालातून दिसून येईल एवढं मात्र निश्चित.